नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजपचे बनशेट्टी परिवार व सुरेश पाटील यांच्यात दिलजमाई, काँग्रेसच्या अशोक निंबर्गी यांनी केली मध्यस्थी. पाच वर्षापूर्वी स्वतःवर विषबाधा झाल्यानंतर सुरेश पाटील यांनी शोभा बनशेट्टी यांच्यासह इतरांवर गुन्हे दाखल केले होते. एवढ्या वर्षानंतर सुरेश पाटील हे मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या निवासस्थानी आले. या ठिकाणी काँग्रेस नेते अशोक निंबर्गी, भाजप एस सी मोर्चा अशोक खटके, श्रीशैल बनशेट्टी, शशी थोरात, अक्षय अंजीखाने, सागर अतनुरे हे उपस्थित होते. शोभा बनशेट्टी या आल्यानंतर त्यांनी सुरेश पाटलांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यांनी पाटील यांनी घडलेल्या घटनेची माहिती देताना दिलगिरी व्यक्त करत निश्चितच बनशेट्टी परिवार मला माफ करेल अशी भावना व्यक्त केली.
जे काही नावं घेतलेलं आहेत ते खरं तर नावं त्या ठिकाणी घेऊ नये, ते नावं त्या ठिकाणी मी घेतलो. नंतर मला स्वतःलाच पश्चाताप झालं की माझ्या मित्राला, माझ्या बहिणीला, माझ्या भाऊजीला, माझ्या मित्रमंडळीच्या नावावर मी त्यावेळी गुन्हा दाखल केलेला होतो. केल्यामुळं मी त्या रागाच्या भरात त्यावेळी प्रेस नोट वगैरे तुम्हाला सर्वांना दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे. नंतरचे सर्व बातम्या बघितलो, आमच्या बहिणीची मुलगी असू दे, आमच्या सरांची मुली असू दे, यांनी फार दुःखात होते. त्यावेळी मी येऊ शकलो नाही, परंतु अनेक वेळा पोलिसांनी मला सांगितले होते की बाबा तुम्ही जे काय नावं घेतलं ते चुकीचे आहेत, तुम्हाला विष घातलं आहे दुसऱ्यांनी आणि नावं घेतलं तिसऱ्यांचं. त्या कळाल्यानंतर मी बी मला स्वतः देवाने पश्चाताप करून घेतलं दिलं. मी पश्चाताप करून मी आमच्या बहिणीला, भाऊजीला बोलायचा प्रयत्न करत होतो, परंतु त्यांनी रागाच्या भरात काय तर बोलतील का म्हणून मी घाबरून काय बोललो नाही. पण अनेक मित्रमंडळी इथं बसलेले आहेत, त्यांनी मला नेहमी सांगितले मी सरांशी मला भेटायचं आहे. खरं तर सरांना भेटायच्या अगोदर किंवा आमच्या बहिणीला भेटायच्या अगोदर मला ते दुःख फार सहन होत नव्हतं, म्हणून मी त्यांना त्यावेळी भेटलो नाही. नंतर सरांशी बोलून, सरांशी हे करून त्यावेळी सर्व मी माफी मागितलेलं आहे, सर्वांना दिलगिरी व्यक्त केलेलं आहे. परंतु त्याचवेळी आमच्या बहिणीला भेटण्याचा प्रयत्न माझं होतं, पण बहीण रागाच्या भरात असतील, बहिणीपेक्षा आमचं भाऊजी लय थोडं हे आहे, त्याचा राग फार असतं म्हणून मी काय त्यावेळी बोललो नाही. परंतु आप्पाजी आणि आमचे सर्व मित्रमंडळी यांनी तुम्ही अक्काला भेटलंच पाहिजे असं म्हणल्यानंतर मी रक्षाबंधनला या ठिकाणी घरी घरी येणार होतो. त्यावेळी योगायोग म्हणायचं की अक्का बाहेर गेलते, मी येणार होतो त्यावेळी अक्का नव्हते. पण नंतर फोन आलं, एकमेकांचा फोन झाला तर मी त्यावेळी भेटू शकलो नाही, कारण अक्का नव्हतेच, त्यामुळे ते भेट झालं नाही. आज मी ठरवलं की बाबा आपण या देवीचं आता आपल्या पुढं हे आहे किंवा देवी झाल्यानंतर निवडणूक आहेत, असं निवडणूक आहे म्हणून तुम्ही काय आमदारकीला उभं राहायचं आहे, चला आमच्या बहिणीचा आशीर्वाद घ्यायला येऊ, असं काय मला त्यावेळी वाटलं नाही. परंतु आता सर्वजण मिळून असं ठरलं की आमच्या घरच्या फॅमिली बी कुणाचा बी घरचा फॅ परिवार असू दे, त्यांना अति दुःख झालेलं असतं आहे. एकदा झालेलं चूक पुन्हा जेव्हा चुकून मला जर काय जर झालं असतं, मी मेला असतो, तर आमच्या बहिणीला, भाऊजीला, आमच्या मित्रांना, आमच्या निंबरी सरांना वाईट वाटू नये. जे काही झालेले घटना आहे, त्यांच्या परिवार जे दुःखात आहे त्या दुःखाचं जे कारण आहे ते दूर व्हावं. जसं बहिणीचं आणि आमचं भाऊजीचं, सरांचं, आता आमचं सुनील कामाजी नाही आहेत, त्यांच्या बी कडे मी त्यावेळी गेलतो, त्यांनाही त्यावेळी मी म्हणलो बा तुझं नाव चुकून घेतलेलं झालं गेलं विसर. मग त्यावेळी त्यांनी पण विचारही केला, त्याला असं म्हणल्यावरच त्याचं त्यावेळी हे झालेलं आहे. पण आता आज ठरलं आहे की आमच्या बहिणीला भेटावं. स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही होत आहे की आमची बहीण या ठिकाणी फार ना मोठे नाराज आहेत. मी जर कुठं मोठं जर व्हायचं असेल, जर जे कोणी नाराजी आहेत आज ताकायत माझ्या, मी काय जे चुकलेलं आहे, बाकीचे कोण नाराज आहे त्याचं देणं घेणं मला नाहीच आहे, पण चुकलेल्या ठिकाणी आपण काहीतरी त्या ठिकाणी जाऊन त्यांना दिलगिरी व्यक्त करावं, त्यांचं दूर दुःख झालेलं आहे, जे घटना आहे ते दूर व्हावं, त्यासाठी मी आज आमच्या अक्काला या ठिकाणी भेटायला आलो. भेटून जे काही माझं झालेलं घटना आहे, अक्का तू माझी मोठी बहीण आहे, मोठी बहिणीला आपण काय माफी मागितलं किंवा काय केलं, दिलगिरी व्यक्त केलं, त्याचं काय हे नसतंय. म्हणून मी आज आमच्या बहिणीकडं भेटण्यासाठी आलेलो आहे.
शोभा बनशेट्टी यांनी प्रतिक्रिया देताना मी अण्णांना कधीच माफ केले असं सांगत भाऊ माझ्या घरी आला, मला आनंद आहे. दोन मित्र पुन्हा मिळाले, त्यांना यापुढे सारथी म्हणून माझ्यासोबत राहावे असे आवाहन केले.
त्याला परत परत तेच बोलणं काही योग्य नाही. आता सगळे अण्णा पण बोलले आणि निंबर्गी भाऊजी पण बोलले, तिथं सगळे बोललेले आहेत. हे करत असताना ज्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आज अण्णांनी आपल्या माझ्या छोटंसं घर, बनशेट्टी अप्पाचे परिवार, एक झोपडीमधलं एक छोटंसं घर आणि एक निस्वार्थपणाने काम करणारा हा परिवार, आणि आज आज अण्णा आले तर मी त्यांना स्वागतच करणार. माफ तर मी कधीच केले, कधी मी त्यांना माफी नाही असं म्हटलंच नाही. त्यांनी मला तुम्ही मा त्यांनी पण अण्णा खूप वेळा ठिकाणी भाषणात म्हणले, माफी मागितले.
पण मी कधीच त्यांना मी म्हणले नाही की तुम्ही माफी मागावं, कारण भाऊ असतोय, एखाद्या वेळेस बहीण पण चुकत येते असते, भाऊ पण चुकत असते, त्याला माफी एका कुटुंबात राहणाऱ्यांना माफी नाहीच आहे. आज माझा भाऊ घरी आलाय, सन्मानाने मी त्यांचं स्वागत करणार आहे. आणि जे काही घडलं, जे काही घडवलं त्याच्यात न जाता आज त्यांची सर्व ते जे भाऊजी आहेत, त्यांचे मित्र दोस्त आहेत, ते एकत्र आले, ह्याचीच मला खूप मोठी आनंद आहे.